इथे ना माझी सकाळची सुरुवात अशी काही होती की किचनमध्ये सगळीकडे ना पसाराच पसारा झालेला होता. इथे ना मी किचन आवरायला घेतलेला आहे. दोन दिवस दोन तीन दिवस झाले मी किचन आवरते आणि किचन आवरायचं म्हटलं ना आरामात दोन तीन दिवस जातात. म्हणून मी काय केलं, सकाळीच थोड्याशा पोळ्या टाकून घेतल्या होत्या आणि आता इथे भाजी शिजायला टाकलेली आहे. तर ही कशाची भाजी असेल ज्यांना ज्यांना समजली ते मला प्लीज कमेंट करा. इकडे भाजी शिजायला टाकली होती. म्हटलं भाजी शिजेपर्यंत जे माझे किचन ओट्यावरचे डबे होते ना ते घासायचे बाकी होते आणि आज ओटा पूर्ण घासून धुवून घ्यायचा होता. म्हणून इथं ना इकडे भाजी शिजत होती तोपर्यंत मी जे डबे आहेत ते पूर्ण काढणार आहे. आणि मला ना किचन आवरायला थोडं लेट झालं यावर्षी, कारण माझी जी मोठी मुलगी आहे ना ती थोडी आजारी आहे, त्याच्यामुळे मला तिच्याकडेच लक्ष द्यावं लागतंय. तर इकडे ना आता भाजी शिजलेली आहे आणि मला तर इथं भूक सकाळपासून आवरायचं त्याच्यामुळे खूप भूक लागली होती. इथे ना म्हटलं चला अगोदर जेवण करूयात आणि नंतर पुन्हा राहिलेले जे काम आहे ते करूयात. तर इथे ना आता मी ओटा जे आहे ते पूर्ण साफ करून घेणार आहे, कारण किचन ओटा धुवायचं म्हटलं ना मला खूप जीवावर येतं, कारण ते आपला किचन ओटा थोडासा असा चिकट पण झालेला असतो आणि ते धुवायला ना म्हणजे कंटाळाच येतो. एकदम चिकट असल्यामुळं बराच वेळ जातो, आरामात एक दीड तास लागतो. तरी पण आता दिवाळीच्या निमित्ताने पण होऊन जातात अशी कामं. म्हणून ना मी तर मस्त पूर्ण ओटा वगैरे क्लीन करून घेतला होता. तर इथे बघा असं मस्त दुपारी सगळं आवर आवरलं त्यानंतर एकदम क्लीन असा इथे किचन ओटा दिसत होता. आणि असं आवरल्याच्या नंतर किचनमध्ये खरंच भारी वाटतं. की आवरल्याच्या नंतर आता ना मी इथं सगळ्यांसाठी संध्याकाळचा चहा ठेवला होता. कसं एकदम असं दमून गेले होते मी सकाळपासून. चहा पिल्याच्या नंतर एकदम मूड फ्रेश होतो, म्हणून इथे मी सगळ्यांचा संध्याकाळचा चहा ठेवलेला आहे. तुमची कशी झाली साफसफाई किंवा फराळाला सुरुवात केली का? कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.